चला, हा आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपल्याला गणित बुद्धिमत्तेचं हे सेशन घ्यायचं आहे, लाईव्ह सेशन घेतोय आपण. ABHYAS KATTA नावाचं ऍप्लिकेशन आहे. तुम्ही विविध परीक्षांची तयारी करतायत. विविध का म्हणतो? कारण की गणित बुद्धिमत्ता हा असा विषय आहे जो सगळ्याच परीक्षांना आहे. ओके, सुरुवात करूया. आवाज येत असेल तर मला पटकन कमेंट बॉक्समध्ये सांगा. या ठिकाणी आजचं सेशन महत्वाचं आहे. आगामी काळातली वनरक्षक, वनसेवक भरती, मनपा भरती, शिक्षक भरती, मुख्यसेविका, गृहपाल सगळ्या पदांसाठी आजचं हे सेशन महत्वाचं असणार आहे. प्रश्न पहिला आहे, दिलेली विधानं आणि निष्कर्ष काळजीपूर्वक वाचा. विधानामध्ये दिलेली माहिती सर्वसाधारणपणे ज्ञात तथ्यापेक्षा वेगळी जरी वाटली तरी सत्य आहे असं म्हणून कोणता निष्कर्ष तर्कसंगत आहे ते ओळखा. बघा, हा प्रश्न हमीचा म्हणजे हक्काचा, आपल्याला मार्क देऊन जाणारा. ओके, सुरुवात या ठिकाणी करतोय. सर्व जिराफ बिबटे आहेत, काही गाढव पुमा आहेत, काही जिराफ चित्ते आहेत. तुम्ही म्हणाल पुमा काय आहे, ते तुम्ही डिक्शनरीत जाऊन सर्च करा. आपल्याला आपल्यासाठी महत्त्वाचे शब्द असतात हे सर्व, काही, काही, बस. इकडे काय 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 घेणं नाही. डबे मडके आहेत, मडके डबे आहेत, घागर कब्बाशे आहे, बूटबाशे आहे, काही घेणं नाही. ये आराध्यताई आज थोडं लवकर घेतोय, थोडस मला नंतर काम आहे. काही बिबटे गाढव आहेत, काही जिराफ पुमा आहेत, काही बिबटे चित्ते आहेत. निष्कर्ष तर्कसंगत काय आहे नाही. तुम्हाला मी सांगितलं डोळे लावायचे, डोळे लावून उत्तर द्यायचं म्हणजे कसं, जशी माहिती दिली का तशी वेन आकृती काढून घ्यायची. आमचं काम सोपं होतं. काय म्हटलं, सर्व जिराफ बिबटे आहेत. बघा, हे सर्वच्या सर्व जिराफ जे आहेत हे सर्वच्या सर्व बिबटे आहेत. बघा, सर्व जिराफ बिबटे आहेत. काही गाढव पुमा आहेत. बघा, आता गाढव पुमा दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. काही जिराफ चित्ते आहेत, काही जिराफ चित्ते आहेत. बघा इथे हे चित्ते, हे कनेक्शन तर जुळलं पहिल्याचं आणि तिसऱ्याचं. काही गाढव पुमा आहेत, गाढवांचा या यांची काही संबंध नाहीये. काही गाढव पुमा आहेत. बघा हे वेगळं आहे, हे हे स्वतंत्र कंपनी, यांची यांची कंपनी स्वतंत्र आहे. आम्हाला विचारलं पहिला निष्कर्ष, काही बिबटे गाढव आहेत, काही बिबटे गाढव आहेत, काही काही कनेक्शन आहे, लिंक जुळते? अजिबात नाही, हे चूक होणार. काही जिराफ पुन्हा पुमा आहेत, जिराफ आणि पुमाचं काही कनेक्शन आहे? अजिबात नाही. आणि काही बिबटे चित्ते आहेत, बिबटे आणि चित्त्याचं कनेक्शन आहे का? हे बघा, बिबट्याचं हे वर्तुळ, चित्त्याचं हे वर्तुळ, चाललंय ना एकमेकातून. यस, उत्तर माझं काय असणार आहे? उत्तर माझं दोन असणार आहे. केवळ निष्कर्ष तीन तर्कसंगत.
खाली खाली आहे ना, इथे इथे तीन नंबरचं आलं, हे बरोबर आलं, म्हणून खाली तीन नंबरच्या गोलला गोल नाही करायचं. इथे गोल केलंय, फसले. खाली काय दिलंय पर्यायी उत्तरामध्ये वाचायचं, दुसऱ्या ऑप्शन मध्ये तिसरं बरोबर दिलंय. सराव यासाठी करावा लागतो, सराव याच्यासाठी करावा लागतो, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. दिलेली अक्षर संख्या, चिन्हांची मालिका पहा आणि त्यानंतर दिलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या. हाही एक प्रश्न आहे, तो काही जणांना फसवतो, काही जणांना चुकवतो, काही जणांना चांगले मार्क्स देतो. आपल्याला चांगले मार्क्स द्यायचे, चांगले म्हणजे आउट ऑफ. काय म्हणतो मी, डावी बाजू कधी इकडची असते हा, म्हणजे असं मी इकडे तोंड करून उभं राहिलं नाही, ही डावी, ही उजवी, आणि उजवी बाजू इकडची असते. इंटरेस्टिंग आहे. मग दोन आहे, at the rate B H two and E star काय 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 तुम्हाला विचारलं, लगेचच आधी एक चिन्ह असलेली आणि लगेच नंतर एक चिन्ह असलेली अशी एकूण किती अक्षर आहे? आधी चिन्ह नंतर चिन्ह, बघा म्हणजे चिन्ह अक्षर चिन्ह असं किती ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे हे अक्षर आहे, हे चिन्ह आहे, अक्षर म्हणजे अंक. मग आधी चिन्ह नंतर चिन्ह मध्ये अक्षर, बघा आधी चिन्ह नंतर चिन्ह मध्ये अक्षर, जमतंय? आधी चिन्ह नंतर चिन्ह मध्ये अक्षर, जमतंय? इंटरेस्टिंग आहे. आधी चिन्ह इथे नाही जमत, इकडे आधी चिन्ह नंतर चिन्ह मध्ये अक्षर, इथे नाही, हे चिन्ह सलग येत आहेत, हे सलगला काही अर्थ नाही आपल्याकडे. आधी चिन्ह नंतर चिन्ह इथे नाही, आधी चिन्ह नंतर चिन्ह हा इथे जमत आहे. माझ्या मते तीन वेळा असं असं आलंय. तुमचं काय म्हणणं आहे? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचं आहे. तीन वेळेस आलंय, पण तीनला गोल करून जमणार नाही. तीन उत्तर चौथ्या नंबरला आहे, गोल चारला करावं लागेल, तेव्हा उत्तर बरोबर येईल. ओके, जमतंय, कळतंय. सगळ्यात महत्वाचं ते कळालं पाहिजे. आज बरेच जण थोडंसं आपण लवकर घेतोय, आठ वाजता घेतोय. ऍपमध्ये लाईव्ह लेक्चरच्या फोल्डरमध्ये लिंक टाकलेली आहे, नंतर तुम्ही बघू शकता तुमच्या वेळेनुसार. त्याच्यामुळे मी थोडेसे लाईव्ह कमी करून रेकॉर्डेड सेशन आता घेतोय, कारण वेळेचे विषय आहे. प्रत्येकाच्या दहाचा आपला टायमिंग असतो, पण इथे तुम्हाला थोडंसं आता ऍडजस्टमेंट करावं लागतंय. काही हरकत नाही, तुम्हाला तुमच्या वेळेनुसार लेक्चर बघता येईल अशी मी सुविधा ऍपवर तुमच्या बॅचमध्ये दिली आहे. दोन चिन्हांची अदलाबदल करा योग्य समीकरण येण्यासाठी. कोणते दोन चिन्ह तुम्ही बदलणार आहे? प्लस, मायनस, गुणाकार, भागाकार. काय बरोबर आठ आलं पाहिजे. दिसतं तेवढं सोपं नाहीये, दिसतं तेवढं सोपं नाहीये. हे हे इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला ऑप्शनवरून जावं लागणार आहे. तीन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आपण काहीतरी घेऊन बघू. आपण समजा या ठिकाणी, हा सॉरी, इथे इथे काय आलंय, इथे चिन्ह एक हे करायचं तुम्हाला, प्लस आणि इथे मायनस आहे. आपण समजा दोन नंबरचं घेऊन बघू, घेऊन बघू.
प्लसच्या जागेवर इथे इथे मी मायनस चिन्ह घेतलं, इथे मायनस आणि इथे प्लस घेतलं, इकडे मायनस आहे ना, इथे प्लस केलं, बरोबर. आता कंस बघा का, हे मोठा कंस आहे, या मोठ्या कंसामध्ये हे मध्ये चाललंय, हे हे इथे हा महिरपी कंस इथे इथे दिसतोय तुम्हाला. आता या ठिकाणी सगळ्यात आधी तुम्हाला काय करता येईल, तुम्हाला एक एक कंस सोडून घ्यायचा आहे. चार अधिक एक पाच, बघा आधी अठरा अधिक सहा, बघा बरं का, हा मोठा कंस आहे, हा मधला कंस आहे, अठरा अधिक सहा चोवीस, इथपर्यंत तुमचं बरोबर येतंय मला सांगा. अठरा अधिक सहा चोवीस इथपर्यंत तुमचं बरोबर येतंय का? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्ही त्याला अधिक म्हणणार आहात का त्याला वजा म्हणणार आहे? अधिकचा आम्ही वजा केलंय, अठरा वजा सहा किती येत आहे? अठरा वजा सहा बारा येतंय का? बारा येत असेल तर ओके. एक एक मुद्दा, लहान लहान मुद्दा. आता चार दोन्ही आठ, इथे काय येणार? आठ येणार. इथपर्यंत ओके येतंय का? चार दोन्ही आठ. आता पुढचा मुद्दा जो आहे चार अधिक एक पाच, इथे झालंय, आणि पाच दुनी दहा होतंय का? पाच तर तुम्हाला घेऊन घ्यावं लागणार आहे, बरोबर आहे, पाच घेऊन घ्यावं लागणार आहे. हे पाच पण भागाकारात घ्यायचे नाही, पाच हे भागाकार आहे, आणि असं घेऊन टाकू ना पाच खाली, गुणिले हे दोन जसेच्या तसे आणि बरोबर आठ. असं जर तुमचं जमत असेल तर मला वाटतं ओके मध्ये आहे सगळं. बघा ओके मध्ये आहे सगळं, तेवढंच झालं पाहिजे. कंस काढून टाकले तरी चालतात तुम्ही, संपलं तुमचं कंसाचं काम संपलं. मग बारा अधिक आठ तुम्हाला माहिती आहे किती होतात? वीस होतात. हा विषय इथे पाच चौक वीस होतात, चार दुनी आठ होतात. हे आठ आणि हे आठ बरोबर येत असतील तर तुमचं आणि आमचं ओके मध्ये. बघा दोन नंबरचं उत्तर. हा आता मी दोन नंबरचं निवडलं कारण आपल्याला वेळ वाचवायचा होता. तुम्ही टाकून बघू शकता, फक्त इथे विषय कॅल्क्युलेशनचा आहे. कॅल्क्युलेशन हा तिथे जे वरती कोण दिवाकरजी जे म्हणतायत अक्षर विचारला संख्या नाही, ज्या ठिकाणी तसं विचारलं असेल तुम्हाला अक्षर म्हटलं असेल त्यालाही संख्याच धरायची, अक्षर बरोबर संख्या, त्या संख्येला तिथे अक्षर म्हटलं जातं. लक्षात घ्या, यासाठी जर सराव लागतो, यासाठी जर आपण हे सोडवतोय, काही शब्द तुम्ही जुने पेपर सोडलेले असतील तर मग कळतात, नाहीतर मग ज्यांना पेपर सोडले वेळेवर गेला अरे हे तर अंक आहे अक्षर नाहीचे, असा गोंधळ करू नका. ओके, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी दिलंय. हा, खालील मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी येईल असा अक्षरांक समूह तुम्हाला ओळखायचा आहे. A three Z C six X E बारा V G two twenty one T one तेहतीस आर. पुढे काय येणार जरा नीट लक्ष द्यावं लागेल. मग कसं देणार नीट लक्ष? चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघूया किती जण नीट लक्ष देत आहेत. बघा थोडंसं इथे लक्ष देऊ आम्ही. ए सी ई जी, पहिलं पहिलं काय आहे बघू ना आपण. इथे आय या, इथे आय असणार, आय हा I one नाही आय.
बघा, ए बी सोडला सी, सीच्या नंतर ई सोडला ई, ईच्या नंतर एफ सोडला जी, जीच्या नंतर ई एफ जी एच सोडला आय, आयच्या नंतर जे सोडला के, म्हणजे सुरुवात तर के पासून होणार आहे. के पासून सुरुवात असेल तर हे तर कट झालंय. ओके, आता पुढे Z X V T R, R S T U V W X Y Z, म्हणजे आरच्या मध्ये एक सोडून त्याच्या अलीकडचा जो आहे तो या ठिकाणी येईल O P Q R, P Q R म्हणजे इथे येणार पी, इकडे क्यू दिला सोडून इकडे आला आर, शेवट पी ने होणार आहे. शेवट पी ने होणार असेल तर एकही ऑप्शन आमचा गेला. पंचेचाळीस की अठ्ठेचाळीस उत्तर तिथे. किती जण माझ्या आधी सांगतायत की पंचेचाळीस की अठ्ठेचाळीस. चला चला पटपट पटपट उत्तर द्यायचं आहे. काय दिलंय? तीन सहा बारा एकवीस तेहतीस. पुढे काय येणार? काय कनेक्शन, कनेक्शन शोधावं लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. बघा तीन आणि तीन सहा, फरक कितीचा आहे? तीनचा. सहा आणि सहा बारा, फरक कितीचा आहे? सहाचा. बारा आणि नऊ एकवीस. बघा बरं का, एकवीस आणि बारा तेहतीस, म्हणजे बघा तीन अधिक तीन सहा, सहा अधिक तीन नऊ, नऊ अधिक तीन बारा, बारा अधिक तीन पंधरा, तेहतीस अधिक पंधरा, पाच आणि तीन आठ, चार अठ्ठेचाळीस. जमलं. सराव करतोय आपण, टेन्शन नका घेऊ, बिनधास्त राहा. नवीन विद्यार्थी, वनरक्षक भरतीवाले, वनसेवक भरतीवाले, मुख्य सेविकेवाले, गृहपालवाले, सगळ्यांना सांगतोय बिनधास्त राहा, फक्त वेळ द्या, न्याय द्या. अभ्यासाला वेळ दिला, अभ्यासाला न्याय दिला की मंडळ तुम्हाला न्याय देतात, तुमचं सिलेक्शन करतात. जसं ते म्हणतात ना, पापाचा घडा भरल्याशिवाय ना एखादा कार्यक्रम वाजत नाही, तसं तुमचा अभ्यासाचा घडा भरल्याशिवाय तुमचं सिलेक्शन होत नाही. वाक्य लिहून ठेवायचं, आपले वाक्य लिहून ठेवायचे असतात. पुढे जातोय, S F R W H ही अद्याक्षर असलेली पाच मित्र आहे, प्रत्येकाची उंची वेगळी आहे, ती त्याच क्रमाने असेल असं नाहीये. एच हा एस पेक्षा उंच आहे, आर हा एफ पेक्षा उंच आहे, डब्ल्यू हा एस पेक्षा उंच आहे, एस हा एफ पेक्षा उंच आहे, एस आर आर पेक्षा उंच आहे, डब्ल्यू हा एच पेक्षा उंच आहे. तर पाच पैकी सर्वात उंच कोणता? मलाही कळालं नाही, तुम्हालाही कळालं नाही, कळवायचं नव्हतंच. तर मला मागे काय कुत्रं लागलं गो मास्तर, आमच्याकडे असंच म्हणतात, मागे कुत्रं लागलं. काय फायदाच नाही असं कळवून. सरळ पेन, वही पेन, कागद पेन, संपला विषय. काय डोक्याचा वापर नाही करायचा, नाही करायचा. एच हा एस पेक्षा उंच आहे ना, बस एच ला वर लिहायचं, एस ला खाली लिहायचं, मध्ये एका एका जागा सोडायची, एका टाकू टाकली मध्ये. आर हा एफ पेक्षा उंच आहे, बघा आर हा एफ पेक्षा उंच आहे, एफ खाली आर वर. डब्ल्यू हा एस पेक्षा उंच आहे, आता एस पेक्षा डब्ल्यू उंच आहे म्हणजे बघा डब्ल्यू इकडे आला. ओके, आता एस हा एफ पेक्षा उंच आहे, एस हा एफ पेक्षा उंच आहे म्हणजे बघा एफ इकडे खाली गेला.
आर कुठेतरी इकडे वरती येतोय, पण आर नेमका कुठे? एस च्या वर आहे खाली माहित नाही, पण एफच्या नक्की वर आहे. पुढे एस हा एफ पेक्षा उंच आहे, तुम्हाला मी सांगितलंय. एस हा आर पेक्षा उंच आहे, हा म्हणजे हे हे जमलं, आर पेक्षा एक एस उंच आहे ते जमलं. ओके, डब्ल्यू हा एच पेक्षा उंच आहे, डब्ल्यू हा एच पेक्षा उंच आहे, म्हणजे हा डब्ल्यू जो आहे हा इथून अजून आपला वर न्यावा लागेल. हा एच पेक्षा उंच येतोय म्हणजे डब्ल्यू इकडे वरती गेला आणखी. तर पाच पैकी सर्वात उंच कोण? उत्तर तुमचं एक एक हा पाच नंबरचा प्रश्न आहे. तुमचं आणि आमचं सेम असेल तर ओके मध्ये कार्यक्रम. किती जणांचं आलं उत्तर? मग हे असं लवकर सांगत जा ना. कोणी सांगितलं? शुभांगी ताईंनी सांगितलं की डावी साईड कट होते. इतर लोक बघत नाही का रे तुम्ही? तुम्हाला कळत नाही का की बोलता येत नाही की घाबरतात? मास्तर गरीब आहे, बिंदास्त कमेंट मारायच्या. चांगलं आहे ना, तुम्ही काही चुकीची कमेंट करतायत का? पटकन सांगत जा मला थोडं ना, हा ते लक्षात येत नाही सेटिंगच्या या गोष्टी. हा काही वेळेस म्हणजे ते मला माझ्या मोबाईलमध्ये मी जेव्हा कमेंट बघतो मला लक्षात नाही येत ते, थोडंसं एवढं झूम नसतं केलं मी. ओके, चला लाईक करा असं म्हणतायत तेजस गर्जीजी. चला सगळ्यांनी लाईक करून घ्या. ज्यांना ज्यांना वाटतं की फायदा होतोय, ज्यांना वाटतंय की माझं गणित सुधारते, माझी बुद्धिमत्ता थोडीफार सुधारणार आहे, मास्तरमुळे मला थोडाफार फायदा होतोय या लेक्चरमुळे, त्यांनी नक्की लाईक करा. ज्यांना नसेल होत त्यांनी नका करू. लाईक केलं की पैसे कटत नाही, तुमच्या खात्यातला एक एक रुपया कमी होत नाही. आधीच सांगतो. काही जण म्हणतील कवात होतात की अजिबात नाही, झाले असतील दुसरे कशामुळे होतील, याच्यामुळे नाही. A B C D F G कुटुंबातले सात सदस्य, एफ हा डी चा मुलगा आहे, बी ही ची मुलगी आहे, सी हा जी चा पिता आहे, डी ही बी ची बहीण आहे, ए ही जी ची पत्नी आहे आणि ई चे सी ची लग्न झालंय, ए चे बी सी नाते काय? कळालं? अजिबात नाही, मलाही नाही तुम्हालाही नाही. पण तरी आमचं उत्तर बरोबर येतं. काय येतं? टेक्निक आहे ना आमच्याकडे. आमच्याकडे तंत्र मंत्र विद्या सगळे आहे. काळी जादू नाही म्हणायचे आम्ही, जादूगार आपण आहोत. पण सरळ सरळ साधं सरळ, काही टेन्शन नाही. तुम्हाला काय सांगितलं, नाते संबंधावरचा प्रश्न आहे. असा प्रश्न तुम्ही बऱ्याच दिवसानंतर पाहिला असेल, काहींनी पहिल्यांदाच पाहिला असेल. किती जणांनी पहिल्यांदा पाहिला हा? पण लय सोपं, लय सोपं, लय सोपं. कसं सोपं सांगतो, जसं दिलंय का तसं मांडायचं. पेन तुम्हाला दिलाय देवाने, देवाने म्हणजे तुम्हीच घेतलाय तो, तुम्ही स्वतःचे करते धरते आहात. सुरज भाऊ म्हणतात छान शिकवतात. एका जणाला जरी आवडलं ना तरी मी माझं लेक्चर चालू ठेवणार, इतरांना नाही आवडलं काही घेणं नाही. चला शुभांगीताई, शुभांगीताई म्हणतात मी लिहित असते म्हणून पूर्ण अचूक बघते. Okay, thank you. चला आता एफ हा डी चा मुलगा आहे. बघा जसं दिलंय तसं, एफ हा डी चा मुलगा आहे. मुलाला आम्ही चौकोनात टाकतो. कोणाचा मुलगा आहे? डी चा मुलगा आहे. डी कोण आहे? त्याचा बाप आहे, आई आम्हाला अजून कळायला नाही, पण खालीवर लिहिलंय म्हणजे हे याचं हे याच्यापासून उगलेलं हे हम्म हम्म अपत्य आहे.
आता बी ही ई ची मुलगी आहे. बघा, बी ही ई ची मुलगी आहे. आता ही बी ही मुलगी आहे, कोणाची मुलगी आहे? ई ची मुलगी. ई कोण आहे? वडील आहे, आई आहे, माहित नाही, पण बी निश्चितपणे त्या दोघांचा अपत्य कोणा पाहिजे. सी हा जीचा पिता आहे, सी हा जीचा पिता आहे. बघा, सी हा जीचा पिता आहे. आता इथे सी माहिती आहे आम्हाला, हा पिता आहे, पण जी मुलगी का मुलगा माहित नाही आम्हाला. बघा, ज्याला माहित नाही ना त्याला मोकळं सोडलं मी, तुला जे वाटेल ते. ते अमेरिकेत नाही का ट्रम्प बाबा म्हणले आम्हाला आता ट्रान्सजेंडर नाही चालणार, पुरुष पाहिजे पाहिजे किंवा महिला पाहिजे, तिसरा नाही चालत. तिकडे सुरू केलं लोकांनी, महिलांना वाटायचं मला पुरुष बनायचं, ते तसं करायचं, पोरांना वाटायचं मला मुलगी बनायचं, तसं करायचं. इलॉन मस्क नाही का तो मोठा आपला, सगळ्यांना माहिती आहे ना इलॉन मस्क, त्याच्या पोराने का पोरीने लिंग बदलून घेतलं, परेशान झाला ना, मी एवढा करोडपती, माझं पोरगा ऐका ना, पोरगी ऐका ना, मग ते सांगितलं असेल कानात, झालं. ट्रम्प तात्यांनी सांगितलं हे जमणार नाही, एकतर पुरुष किंवा स्त्री, बस, तिसरं लिंग नाही चालणार इथे. हम्म चला चला चला, लाईक करताय, धन्यवाद. हा, आता इथपर्यंत आलं. डी ही बी ची बहीण आहे, डी ही बी ची बहीण आहे. बघा आता डी ही बी ची बहीण आहे, डी जर बहीण आहे तर डी शंभर टक्के लेडीज आहे, आणि बहीण कोणाची? बी ची. बी कोण आहे आम्हाला माहित नाही, पण बी ची ही बहीण आहे. बघा मी याला बहीणला ब असं करतो, इकडची बहीण आहे. ए ही जी ची पत्नी आहे, ए ही जी ची पत्नी आहे. बघा ए ही जी ची पत्नी आहे. आता या जी ची ए ही पत्नी आहे म्हणून मी याला हे करतो, आणि याचं तर हे अपत्य होतं, हा पिता आहे, ही ही पत्नी नवरा बायको आहे, ओके, हे कपल आहे, जोडीदार आहे, ही पत्नी, हा पती आणि याचा बाप सी. ओके, आता ईचा सी ची लग्न झालेलं आहे, ईचा सी सोबत लग्न झालं झालं हा नवरा, ही बायको, ओके, ही बायको पत्नी, जमलं ना आमचं तर हे जवळच्या जवळ बसलं. आणि आम्हाला आता हे बघ तिकडे खाली सरकून घ्यायचं. बी ची बहीण डी आहे, बघा याला खाली ओढून घेतोय बरं का, ही कोण आहे? बहीण आहे डी, आणि याचं हे पोरग आहे यफ. झालं, याला कट करू आपण. आलंय का पट्ट्यात? पट्ट्यात आणा, पट्ट्यात, बस मग उत्तर आलं. ईचं सी शी लग्न झालं आहे म्हटलं, ए चे बी शी नाते काय? ए चे बी शी नाते काय? बघा या एचं बी शी नातं काय, तुमचं उत्तर आलं पाहिजे. एचा बाप सी, ए ची आई ई, ई ची मुलगी बी, ईचा पोरग हे, एची पोरगी ही, ईची पोरगी ही, ईची पोर, ईचा पोरग हे, सॉरी दोन्ही पोरीचे, ही पत्नी आहे, अरे सॉरी सॉरी सॉरी, यांचा याचा मुलगा आहे जी, सीचा मुलगा जी आहे आणि जीची ही बायको आहे, म्हणजे सीची ही सून आहे, सीची ये ही सून आहे आणि मग सीची ई हे बायको आहे, बरोबर, म्हणजे ईची सुद्धा ये ही सून आहे आणि मग ईची ईची मुलगी बी आहे, म्हणजे बघा एक ईची सून आहे आणि एक ईची मुलगी आहे, म्हणजे ईची मुलगी आणि ईची सून या दोघां दोघींमध्ये काय नातं असणार आहे असा विषय आहे. आणि आता मग तुमचं काम आहे पुढचं, तेवढं तर तुम्हाला कळायला पाहिजे.
एखादी महिला आहे, तिची सून आणि तिची मुलगी, या दोघांमध्ये काय नातं आहे ते तुम्हाला कळायला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला कोण आहे बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला काय विचारलं, एचं बीशी नातं काय, एचं बीशी नातं काय, एचं बीशी नातं काय. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, हे बी आणि हे जी कोण आहे हो, बघा हे दोघं नवरा बायको आहे, या दोघांचं हे एक अपत्य, हे एक अपत्य आणि हे एक अपत्य. ही बहीण आहे ना, या दोघी बहिणी हा भाऊ आहे आणि या भावाची बायको आहे. बीच्या भावाची ये ही बायको आहे, एचं बीशी नातं, भावाची पत्नी. जमलं का? भावाची पत्नी आहे ती, भावाची पत्नी, हा भाऊ आहे ना, बीचा हा भाऊ आहे, बीचा हा भाऊ आहे आणि भावाची पत्नी. ऑप्शन तसा आहे ना, ऑप्शन तसा आहे. ननंद म्हटलंय का, भावजाई म्हटलंय का? नाही. भावाची पत्नी म्हटलंय, वहिनी म्हटलं असतं तरी जमलं असतं ना, पण नाही. हे जरा तुम्हाला असं एवढं स्वस्तात नाही सोडत. चला रघुजी म्हणताय तुमच्यामुळे नातेसंबंध समजणं सोपं जातंय. सोपं नाही, आता तुम्ही करेक्ट कार्यक्रम करणार. हा, आणि हे तर हे दिशा ज्ञान म्हणजे ना फुकटचे मार्क या, हे काही मी शिकवायला पाहिजे असं अजिबात नाही, मला अजिबात हे शिकवण्याची इच्छा नाही, पण नवीन विद्यार्थ्यांच्या तशी ज्यांना याची गरज आहे त्यांच्याकडे घेतोय. इथे सुद्धा डोकं न लावता वाचून काढायचं, वाचायचं नाहीच खरं म्हणजे. सांगतो, आपल्या घरातून उत्तरेकडे चालायला सुरुवात तो करतोय, तो दोनशे तीस मीटर त्या ठिकाणी चालतोय. बघा उत्तरेकडे चालतोय, इथे चा पाहिजे, दोनशे तीस मीटर उत्तरेकडे चालतोय. बघा डायरेक्ट तसंच लिहून घ्यायचं, दोनशे तीस. नंतर उजवीकडे वळतोय, म्हणजे उजवीकडे म्हणजे इकडे वळतोय. किती चालतोय इकडे? तीनशे पन्नास चालतोय, म्हणजे थोडासा या दोनशे तीस पेक्षा. नंतर पुन्हा उजवीकडे वळतोय आणि पुन्हा दोनशे तीस चालतोय, म्हणजे याच्या लेवलमध्ये आला, पुन्हा इथे लेवलमध्ये आला. हे दिलेलं असंच असतं, थोडंसं लक्ष द्यावं लागतं. आणि उजवं वळण घेतोय, उजवं म्हणजे काय, इकडून चालून इकडे इकडे वळतोय पुन्हा. आणि प्राणी संग्रहालयात पोहोचण्यासाठी दोनशे पंच्याहत्तर चालतोय, इकडे तीनशे पन्नास चालला होता, इकडे दोनशे पंच्याहत्तर चालतोय, इथपर्यंतच चालतोय. ओके, दोनशे पंच्याहत्तर चालतोय. इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. आणि तुम्हाला काय विचारलं, तुम्हाला विचारलं आता तो कोणत्या दिशेला आहे, घरापासून कोणत्या दिशेला आहे. बघा त्याचं घर इथे होतं, तो आला इथपर्यंतच, मध्ये अंतर राहून गेला तीनशे पन्नास आणि दोनशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तरचा फरक राहिला. पण कोणत्या साईडला आहे तो? त्याचं घर इथे, तो या साईडला आहे, ही साईड कोणती आहे? दिशा तर तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला आता उत्तर पश्चिम पूर्व पश्चिम ते शिकवणार नाहीये, अजिबात नाही शिकवणार. तुम्ही म्हटले तरी. कोणती दिशा आहे? इकडे दिशा कोणती असते? इकडे पश्चिम असते, इकडे पूर्व असते. विषय क्लोज आहे, टाटा बाय बाय. जमतंय? जमतंय? दिसतंय ना? पूर्वी भाऊ काय म्हणताय, दिसत नाही? काय दिसत नाही? दिसलंच पाहिजे.
चला, काही जणांना हे लय सोपं जातं बघा, काही ना शाब्दिक आणि काही ना अशाब्दिक. बघू काय किती जण याचा कार्यक्रम होत होतात. दिसतं कसं आहे काय ते तुमचं तुम्ही बघा. तुम्हाला अशी आकृती दिली आहे, असे म्हणजे गुंडाळलेली आहे, ही सुद्धा गुंडाळत चाललेली आहे, पुढे प्रश्नचिन्ह आहे आणि पुढे हे आहे, गुंडाळ्या गांडाळ्या आहेत, किती दिसतात याचा प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये ना त्या गुंडाळ्यांमध्ये खरं म्हणजे तुम्हाला टिंबटिंब दिले ते खरं या ठिकाणी हे झाले आहेत, अंधू झाले, त्यामुळे हा प्रश्न आपल्याला थोडासा कन्फ्युज होईल, पण परीक्षेमध्ये तसं नसणार आहे, ते व्यवस्थितपणे दिसेल आणि तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. म्हणजे या ठिकाणी ना एक टिंब त्यांनी दिला होता, इकडे सॉरी इथे दोन टिंब दिले होते, इथे तीन टिंब दिले होते, इथे एक दोन तीन चार पाच टिंब या ठिकाणी दिले होते. तर इथे तुम्हाला किती टिंबवाली आकृती निवडायची होती तो प्रश्न आहे. आणि तो ती बघा गुंडाळी कुठून सुरू झाली बघा, त्याच्यामध्ये सुद्धा एक दोन तीन चार, इथे सुद्धा एक दोन तीन चार, एक दोन तीन चार सगळं आहे, पण सुरुवात कुठून होते बघा, याची सुरुवात इथून झाली हा, इथून सुरुवात दिसते याची, इथून याची सुरुवात इकडून इकडे दिसते, हे इकडून इकडे हा, हे इकडून इकडे बघा, हे हे घड्याळाच्या क्रमाने, हे घड्याळाच्या विरुद्ध आहे. आता हे जर बघितलं ना, हे हे घड्याळाच्या विरुद्ध आहे, हे सुद्धा घड्याळाच्या विरुद्ध आहे. तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही बघा, हे हे घड्याळाच्या विरुद्ध, हे घड्याळाच्या विरुद्ध, हे हे घड्याळाच्या बाजूने, ओके. तुम्हाला इथे शोधायचंय काय आहे. आता तुम्हाला याचाच आहे ना पुढे कंटिन्यू करत जायचं आहे, घड्याळाच्या विरुद्धच जायचं आहे तुम्हाला, हे तर येणार नाहीये. विषय तुमचा येत होता की सुरुवात कुठून, बघा आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर इथून सुरुवात होत होती, इथे इथून झाली आहे, खालची सुरुवात आणखी याला इकडे इकडे लोटलेलं आहे यांनी, इथून सुरुवात होती याची, इथून इथून इथून, मग तिची सुरुवात आहे ना, तो तो पॉईंट आहे, स्टार्टिंग पॉईंट सुद्धा तुमच्यासाठी फार महत्वाचा होता. उत्तर तिथे होतं, थोडंसं ब्लरिंग आकृती असल्यामुळे मी याला तुमच्यासाठी कॅन्सल करतो, पण असा प्रश्न येऊ शकतो म्हणून हा घेतलाय. पुढे एक संख्या निवडा जी मालिकेतील प्रश्नचिन्ह बदलू शकेल. पाचशे, चारशे एकोणऐंशी, चारशे साठ, चारशे त्रेचाळीस, चारशे अठ्ठावीस प्रश्नचिन्ह. बघा तुम्हाला विचारलाय कसं येत गेलंय बघा, चारशे अठ्ठावीस चारशे त्रेचाळीस मध्ये फरक किती आधी ते बघू आपण, फरकाकडे चालू आपण. अठ्ठावीस त्रेचाळीस मधला फरक तुम्ही जर बघितला असं असं करा डायरेक्ट, तेरातून आठ गेले, खाली उरले पाच, मग तेराचं चारातून एक, हा इथे पंधरा, हा पंधराचा फरक आहे. मग इथे फरक कितीचा आहे, साठ मधून त्रेचाळीस गेले, इथे सतराचा फरक आहे. त्याच्यानंतर साठ एकोणऐंशी म्हणजे इथे एकोणीसचा फरक आहे, पंधरा सतरा एकोणवीस, इथे एकवीसचा आहे का, पाचशे एकोणऐंशी एकवीसचा फरक आहे. झालं ना, दोन दोन कमी होत चालला, इथे तेराचा फरक येईल, चारशे अठ्ठावीस वजा तेरा, चला अठ्ठावीस मधून तेरा काढा, उत्तर तुमचं आलंय तेरा दोन्ही सव्वीस आहे, पण मग थोडस त्याच्या आजूबाजूला जावं लागेल ना मला. उत्तर तुमचं येतंय, काय उत्तर आहे मला सांगा. वजाबाकी करायची, चारशे अठ्ठावीस वजा तेरा, दहा काढले, अठरा, तीन काढले, पंधरा, उत्तर तुमचं रेडी आहे.
काय रेडी? चारशे पंधरा. फरकाचा फरक नाहीये, डायरेक्टच फरक आहे, म्हणजे काम सोपं आहे. फरक डायरेक्ट आहे. बघा चौसष्ट टी साठ एस छप्पन क्यू बावन्न. आता खाली ना हे बघू नका बरं का, नाहीतर मग एखादं इथे उत्तर बघतील, लय अवघड आहे. पोरायचं आणि वरच्यापेक्षा खाली लक्ष लवकर जातं. चौसष्ट पोराचं म्हणजे पोरींचं सुद्धा चौसष्ट साठ छप्पन बावन्न अठ्ठेचाळीस चौवेचाळीस चाळीस छत्तीस बत्तीस अठ्ठावीस T S Q P N M K. हा जमलं जमलं, बस एवढ्यात उत्तर आलं पाहिजे. एवढ्या वेळात तर तुमचं उत्तर रेडी झालं पाहिजे. काय म्हणतंय बघा, चौसष्ट साठ छप्पन बावन्न अठ्ठे, अरे चारचा फरक आहे, मायनस मायनस मायनस, चोवीस मायनस चार वीस. आणि इकडे काय T S Q P N M K I J काय H I J K L M. आता इथे थोडासा गोळ होतोय, काय होतोय गोळ बघा, ई एफ जी एक सोडला, एफ सोडला, जी एच डायरेक्ट आला, आय सोडला, जे के डायरेक्ट आला, म्हणजे एक सोड एक धर एक सोड, म्हणजे एकात एकचा गॅप एक डायरेक्ट, एकचा गॅप एक डायरेक्ट. मग इथे काय येईल, ईच्या आधी आम्हाला माहिती आहे ए बी सी डी, मग इथे डी च्या पुढे डायरेक्ट ई येईल की सी च्या पुढचा येईल, एका आड एक होणार की काय होणार? उत्तर महत्वाचं आहे, दहा नंबरचा प्रश्न आहे आणि उत्तर तिथेच आहे, गेम तिथेच होणार आहे. काय इथे एक सोडून द्यावं लागेल, पहिल्यांदा आम्हाला सोडावं लागेल, म्हणजे आम्ही दुसऱ्यात सोडत नाही. मग बघा इथे आम्हाला सोडावं लागेल, आमच्यासाठी इथे येणार सी. काय बघा चोवीस वजा सहा वीस, वीस वीस वीस, आणि इथे ईच्या आधीचा डी, वीस डी माफी असावी, चार नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. वीस डी हे उत्तर आमचं आलं पाहिजे, वीस डी. आरतीताई म्हणतायत जरा फास्ट होतंय का? बघा कदाचित तुम्हाला वाटत असेल, तुम्ही नवीन दिसतायत मला, कमेंटही पहिल्यांदा बघतोय. थोडंसं बेसिकचे लेक्चर बघितले तर जास्त फास्ट वाटणार नाही, कारण की तुमच्याकडे हा स्पीड आला पाहिजे. तुम्हाला फास्ट वाटत असेल तर तुम्हाला या स्पीडला कव्हर करावं लागेल. आधीचे लेक्चर बघा, अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये आहे, मान्य आहे, थोडंसं फास्ट घेतोय मी, कारण की आतापर्यंत आपल्या किती नंबरची, अकरा नंबरची टेस्ट आहे, याच्या आधी जवळपास चाळीस टेस्ट आपण सोडवलेले आहेत. ते चाळीस टेस्टचे व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला ॲपवर अवेलेबल आहे, ते जर तुम्ही बघितले तर मला वाटतं तुम्हाला जास्त फास्ट वाटणार नाही. थोडं फास्ट घेतलंय मी आजचं, पण निश्चितपणे तुम्हाला आधीचे लेक्चर सोडवले तर सोपं जाईल. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या सगळ्यांनी. हा नंबर आहे, ज्यांना डेमो पेपर पाहिजे आहे, टेस्ट सिरीज पाहिजे आहे, त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तलाठी भरतीची बॅच या ठिकाणी आहे, वनरक्षक वनसेवकची बॅच आहे, रेल्वेची बॅच आहे, तिन्ही बॅचेस नवीन सुरू केले आहे. तिन्ही बॅचेसला प्रवेश चालू आहे, सुरू झाले. पोरं वनरक्षक वनसेवकला बॅचेस घेत आहेत, तलाठीचे बॅचेस घेत आहेत. आतापासून जॉईन व्हा आणि निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही या ठिकाणी अभ्यास चांगला करा. बघा काही जण म्हणतात स्लो होतंय, अजून फास्ट घ्या. कसं आहे, तुमच्यामध्ये काही आईन्स्टाईन आहे, काही जण थोडेसे आमच्यासारखे, हा असं सगळं आहे, सगळ्यांना धरून चालावं लागेल. थांबूया, धन्यवाद.